हे बघा, हे पाणी इंडियन ऑइलचा पंप आहे, नदीच्या जवळचा पंप आहे. बार्शी नाक्यावरून बीड शहरात येत असताना डाव्या साईडला जो नदीच्या लगतच पंप आहे, त्या पंपावरून हे पेट्रोल मी भरलेलं आहे. हे बघा पाणी, जवळपास 700 ते 800 ml पाणी आलेलं आहे मला या पेट्रोलमध्ये. 200 रुपयाचं पेट्रोल टाकलं आणि त्याच्यात एवढं पाणी आलं. बस. मी बार्शी नाक्याकडून बीड शहरात येत असताना इंडियन ऑइलच्या डाव्या साईडला जो नदीच्या जवळ पंप आहे, त्या पंपावर पेट्रोल टाकलेलं आहे 200 रुपयाचं. हे पहा, 200 रुपयाचं पेट्रोल टाकलंय आणि तिथून मी थेट गॅरेजवर आलोय. ही माझी गाडी आणि ही गाडीची पेट्रोलची टाकी. तिथून मला इथे यायला अर्धा तास वेळ लागला. कारण होतं हे बघा, हे पेट्रोल 200 रुपयाचं पेट्रोल निघलंय. पेट्रोल टाकलं मी आणि हे बघा, हे एक बॉटल भरली आहे आणि ही दुसरी. असं पेट्रोल निघलेलं आहे. पहा, पेट्रोल पंपावरून मी थेट गॅरेजवर आलोय.